प्रणवीची आई लाईक. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये आपल्या. प्रणवी बघा, प्रणवी. हाय, नमस्कार राजू दादा. हे बघा, हे बघा प्रणवी. ही प्रणवी बसली.
मला गरम करतोय बघ, गरम करतोय. आज लवकर येईल मला वाटतं.
माझी वरची कमेंट वाचत आहे. मी इकडं आहे हो, जरा कामात आहे अनिल दादा आहे बघा, त्यामुळे कमेंट वाचता येत नाही. सगळं मटेरियल पडलं आहे बघा. हे सगळं तिकडं खोदलं आहे, सभामंडप टाकायचं आहे, प्लॅस्टर करायचं आहे. त्यामुळं काय कमेंट वाचायला लक्ष नाही, लाईव्हकडं लक्ष नाही, कशाकडं लक्ष नाही. थोडा वेळ आपलं घ्यावा म्हणून घेतली. जय शिवराय ताई. संजय दादा नमस्कार.
कामं चालू आहे तिकडं, बिझी आहेस? हो, कामं चालू आहे. ठीक आहे, वाळू वगैरे आहे. आई इकडे आली आहे, मंदिर आहे. इथे चर मारलं आहे, आम्हीच मारलं आहे, भाऊ आणि मी. तिकडे खडी आणि वाळू आणि जांभा आहे बरं का. सगळं काम चालू आहे. वेळ मिळाला, चला म्हटलं थोडा वेळ लाईव्ह घेऊया. रुपेश, जय जिजाऊ, जय शिवराय मामा, जय शिवराय. पाऊस आहे का तिकडं? पाऊस नाही आहे तिकडं बरं का. मयुरीताई नमस्कार. नमस्कार अनिलताई यांनी 5 नंबर लाईक केला आहे ताई, धन्यवाद. संतोष दादा नमस्कार. जेवण झालं? कसे आहेत? मस्त अनिल दादा, तुम्ही कशा आहात? हाय बाळा, हाय. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. अनिल दादा, तुमचं झालं का नाश्ता सगळ्यांचं? संतोष मामा, पाऊस नाही. मंदिर आहे का? हो, हा मंदिर आहे, हनुमंताचं मंदिर आहे बघा. हनुमंताचं, बजरंगबलीचा मंदिर आहे, हनुमंताचं मंदिर आहे. मी येऊ का काम करायला? मजूर हवा काय? हां, या या. म्हणजे काय असं नाही, प्लॅस्टर करायचं आहे, सभामंडप घालायचं आहे, बरेच काम आहेत, या. गाव रत्नागिरी आहे. ओके. ओ बा, त्यामुळे माझा अवतार पण बघा कसं झालं आहे इकडं आली की. तोंड पोस इकडे. चिक्की खाल्ला नाही शेंगदाण्याची. अजून पाय बाकी आहे ना? नाही नाही, पाया असं नाही. इकडे घर घर बांधलेलं आहे, घर बांधलेलं आहे फक्त सभामंडप. चुकून असुर्डे माहीत आहे का? मी तिथला. हो, असुर्डे माहीत आहे. असुर्डे माहीत आहे. काय बाकी काय नाही. पिलू बसली आहे. हा, परवा आली. ए बडबडी महिना काय बडबडते, बडबड चालू आहे तिची. अजून काय दाखवते? संजू, नीट बोल दादा बरं का, नाही तर आमचे लोक खूप वाईट आहेत. बघायचं असं समोर मंदिर नीट आहे, नीट बोल. आणि आज शनिवारचे हे आहे.
कशाला पाहिजे, कशाला पाहिजे?
रुपेश कुठे आहे?
शांत बस की जरा. मामा, पूजा चालू आहे.
माझ्याकडे नाही. पार्वती का हाय काय बघ.
तुझं नाव काय ग? ए.
घराची काय म्हणते पोरगी? काय नाही, लाईक करून जावं. सरळ बोलायचं मग. संजय दीदी आता आईकडे गेले आहे, नाही तर तुझ्या आता सर्व काशी काढली असते तिथं. अजून काय काय दाखवते म्हणजे नीट बोलायचं ना. आणि आमचं हनुमंताचं मंदिर आहे, तो जागृत हनुमंताचं मंदिर आहे, जागृत आहे बरं का. हा मंदिर आहे, खूप पुढपर्यंत आहे, बघू शकता. जागृत मंदिर आहे. जे काय विचारायचे ते स्पष्ट विचारायचे. संजय, इथे कोणी दूध पीत मुळे नाही आहे. तर त्या दिवशी मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं मी मंदिराचा आपला परिसर पण दाखवलाय. चल चल घरी आतमध्ये. चल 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 चल.